Hi, good morning and welcome back to my new vlog. आज आहे फ्रायडे. आज एंजलचा इंग्लिशचा पेपर आहे. है एंजू?
लास्ट.
हां, लास्ट पेपर आहे. सगळं ठीक? लर्न. चला, एंजू चालली आहे स्कूलला आणि तिला सोडायला आज मी जाते, कारण आज तिचे पप्पा नाही आहेत. आणि आज आमच्याकडे पाण्याचा एवढा गोंधळ झाला, म्हणजे रात्री पण नाही आले, सकाळी पण नाही आले. जे होतं ते पाण्याने यूज केलं आहे सर्व. आता बघू कधीपर्यंत येते. पहिल्यांदा हिला स्कूलला सोडून येते. आणि जेवणामध्ये पण आज चपाती वगैरे काही केलेलं नाही आहे. भात बीत भात केला आहे आणि अंड्याचा रस्सा केलेला आहे. चला, पहिल्यांदा हिला सोडून येते आणि मग जेवायचं. आता भूक पण लागलेली आहे, साडेबारा वाजलेत. मग आल्यावरती बघू जेवायचं. अंजू इथे तयार होते.
मम्मा ते करा.
हां, घे, लावते. आज तरी आज तरी
वरती करा, पाय वरती करा. हात कसं वरती करायचं असं. कर व्यायाम. कर वर, करून दाखव व्यायाम.
ए, खाऊ नकोस.
एंजल आहे, तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही. पप्पाला आप कर, पप्पाला आप कर, पप्पाला आप कर.
व्यायाम करते बघा, व्यायाम. कुठे चालले? कुठे चालले?
ए, आप.
डॉगी आलाय तिथून.
काठी घेऊ का? काठी, काठी घेऊ.
पटकन म्याव येते, डॉगी येतोय.
व्यायाम कर, व्यायाम, व्यायाम कर, व्यायाम, व्यायाम कर, व्यायाम कर, व्यायाम कर, व्यायाम.
<laughs> रोज काय काय नवीन शिकते.
बसून व्यायाम कर, बसून व्यायाम कर, बसून व्यायाम कर. हे लावू.
काय कशी प्रेम करत होती.
पप्पी बिप्पी दे.
अगं तिला वाटते ह्याच्यामध्ये काही खाऊ, याच्यात काही खाऊ नाहीये. दीदीचं फंक्शन आहे ना, त्याच्यासाठी हे सामान आहे.
तुला काय कळते फंक्शन कोणाला बोल.
हा, फंक्शन काय बोलतात काय समजतं ते.
हा दे, पहिला काढून दे तुला.
अरे साडी आहे मिशू, बापरे. अगं साडी आहे,
कॉटनचं कुठं आहे?
कॉटन सॉफ्ट मध्ये बोलली.
दिला बघ.
हा, त्यांनी सर्व दिलं. जाऊ दे, ही सगळं तोडून टाकेल बापा त्यांचं, उगीचच नको.
अरे चल.
हे हे असं नको करू.
अरे आई बाई, समोर नको
ए
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
काढू.
अगं असं हे नको करू, तुटून जाईल ते.
आई लवकर.
बापरे, बघू दे त्याला काय आहे काय नाही.
अरे आई, दुसऱ्यांची
हा बाबा.
घे, हे घे तू, हे घे पिशवी घे मिशू, पिशवी घे.
पिशवी पण
नाही नाही आपण हातात ठेवूया ना पिशवी, कशाला रिटर्न देऊया.
ए ए पण दिले.
हा
ते काय करायचं काय
ए केस इकडे वर.
केस बांधायला, आंबोडा बांधायला.
वाटतंय ते त्याच्यापेक्षा मोठी केस आणायची.
मोठ्या केसामध्ये तुला डान्स जमणार आहे करायला, म्हणून त्या बोलल्या हे ठीक आहे, ह्याच्यात कम्फर्टेबल वाटेल तिला, केस हलणार नाही. साड्या तर जडच भेटणार सगळ्या, ते तशी नेसवायला पाहिजे ते.
हे बघ.
ए याला लावायला टकल्याला, ए टकल्याला लाव रे.
बाहेर बघ आमच्या कसं चाललेलं आहे, पूर्ण
ए याला केस लाव ना इकडे.
पूर्ण तोडलंय.
और ये डब्ल्यू.
और ये जोकर, आणि ही जोकर झाली. ए हिच्या घे, लाव ना, हिच्या लाव ना, लाव तिच्या, लाव ना जरा वेळ, लाव ना, लाव ना जरा वेळ, फक्त खेचून तोडू नका बस.
हे
अरे आई तू सांग.
जाऊ दे, नाही पाहिजे तिला, सोड नको,
तू अशी करणार कसं ते एकच वेळा घालून मोकळी होईल आम्ही असती एक वेळा.
सोड, जाऊ दे, नको घालूस, जाऊ दे सोड.
ए, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
हो माहिती मला, दे ना एंजू. बर पेपर कसा गेला ते सांग आजचा. आ
मस्त
मस्त गेला?
हे पोरगी विसरणार
एकदम.
दे ना एंजू, जरा वेळ दे ना तिला बघायला, दे. हे बघ इथून निघलं
बाबानी काढलं
बघ, खेचून खेचून बघ, हे बघ, हे बघ झालं.
म्हणून त्या बोलते.
अरे खेचू नको ना हातातून.
दे.
एंजू.
हे बघ, हे बघ, हे भेटे भेटे ना वा.
त्याच्यामध्ये थोडासा रवा, एक अंड फोडलेलं, मिरची, मीठ, थोडंसं हळद आणि कोथिंबीर घातलेली आणि थोडा वेळ ठेवलेलं. हा आणि मग बनवलेलं.
एक काम कर ना,
हा बोल ना. तर दुपारी आम्ही थोडंसं तेच खाल्लं.
मी आता तुला करून दाखवते, मग तेच व्हिडिओ काढ आणि मग सरांना पाठव, मग ते तसेच घे.
हा ठीक आहे, हा चालेल. डान्सचा ना. तर आता एंजूला तो नाश्ता बनवून देते मी, रवा डोसा.
काय बनवते? जरा डोसा.
हम्म.
आओ.
मी ओनली रव्यामध्ये करते, ह्यावेळेस अंड टाकून केले ना, थोडंसं वेगळं केलं पण छान लागते. नाईट पाडलं एंजू. हे घे चल, नाश्ता कर आणि तयार हो. फिश ही फ्राय करेल एवढी आणि याचा रस्सा घेईल बनवून, दोन तीन पीस फ्राय पण करेल. चला आता आवरून घेते पटकन. एंजल गेलेली डान्स क्लासला, तर झालेले साडेसात, अजून पाणी नाही आलेलं आहे. दुपारी आलेलं पण आमच्या इथे नाही आलं, कालपासूनचं पाणी नाही आमच्याकडे. चला तोपर्यंत आवडते, संध्याकाळी आलं तर मग पटपट हे करायला त्याला वॉश करते आणि आवरून घेते.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't.
Bread दे याला, ब्रेड ब्रेड दे याला.
इधर आ रे कासव, आंटी आई है. कासव.
डर क्यों गए? <laughs> कासव कचवा आहे. त्याला खाऊ दे, त्याला खाऊ दे, झोपलाय तो. साईट हो ना
नहीं बाबा, मैं अपने पहनती है, मेरे को ऐसा
मार त्याला थप्पड, जे जसं मम्माला मार.
ते तू. हा हा सगळा पसारा टेबल तिकडे नेऊन ठेवलाय. मिशू मिशू आता सगळं सामान लागली काढायला. मिशू इथून आज गोंदी इथे नको जाऊ, तिथून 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 खाऊ येतो. आपला टॉर्टोटाईज कुठे बघ, बघ आपला कासव काय खातोय का बघ. जा त्याला खाऊ दे, त्याला खाऊ दे, जा त्याला खाऊ दे, बघ त्याला खाऊ दे, त्याला खाऊ दे. हे बघा ही आत्ता सहा वाजता झोपली, दिवसभर झोपली नाही. आज सुट्टी आहे, स्कूलला नाही गेली. आणि हिचं हे सुरू झालं काम. हा मिशू तू काय करते? ठेवून दे दीदीचं औषध, दीदी मारेल तुला. हे बघा पप्पाने आमच्या कासव आणलाय.
दे दी बैठे बैठे वैसे ही ले
आणि ही बघा, हिचं काम सुरू आहे, नुसतं पसारा काढते. मिशू सगळं इथे इथून तिथे पाडून टाकलं. दे इथे टेबल आण, ठेव सर्व. चला आता सहा वाजलेले आहेत, जरा जेवणाची तयारी करूया.